नमस्कार मंडळी, स्वागत आहे Finance Funda With Poojaच्या आणखी एका धमाकेदार भागात. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे गुंतवणुकीच्या जगात गेम चेंजर ठरलं आहे, The Intelligent Investor. हे फक्त पुस्तक नाही, हे तुमच्या गुंतवणुकीचं गुपित आहे. आणि हो, वॉरेन बफे यांसारख्या दिग्गजांनी याला सर्वश्रेष्ठ गुंतवणुकीचं पुस्तक असं म्हटलं आहे. आजच्या भागात आपण जाणून घेऊ हे पुस्तक कोणी लिहिलं, मूल्य गुंतवणूक म्हणजे नेमकं काय, हे आपल्या भारतीय गुंतवणुकीसाठी कसं उपयोगी ठरू शकतो. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर करायला विसरू नका. चला सुरू करूया. हे पुस्तक लिहिलं आहे बेंजामिन ग्राहम यांनी, ज्यांना फादर ऑफ Value Investing असंही म्हणतात. ते जरी अमेरिकेत काम करत होते तरी त्यांच्या गुंतवणुकीच्या विचारांनी जगभरातील गुंतवणूकदारांवर प्रभाव टाकला आहे. त्यांच्या गुंतवणुकीच्या सूत्रावर आधारित राहून वॉरेन बफे सारखे दिग्गज आज अब्जावधींच्या गुंतवणुकीचे निर्णय घेतात. आता मुख्य प्रश्न, मूल्य गुंतवणूक म्हणजे काय? जेव्हा एखादा शेअर त्याच्या खऱ्या किमतीपेक्षा कमी भावाने मिळतो आणि भविष्यात त्याची किंमत वाढण्याची शक्यता असते, तेव्हा तो शेअर घेणं म्हणजे मूल्य गुंतवणूक. हे जरा त्या पद्धतीसारखं आहे जसं बाजारात डिस्काउंट दर्जेदार वस्तू मिळाल्या तर आपण ती लगेच घेतो. वॉरेन बफे म्हणतात, हे गुंतवणुकीवर लिहिलेलं सर्वोत्तम पुस्तक आहे. त्यांनी स्वतःच्या सुरुवातीच्या गुंतवणुकीत या पुस्तकातील विचार वापरले आणि प्रचंड यश मिळवलं. आपणही हा मार्ग वापरून संयम आणि अभ्यासाच्या आधारे गुंतवणुकीत यश मिळवू शकतो. भारतीय बाजार वेगळा असला तरी मूल्य गुंतवणुकीचे तत्व तेच आहेत. कंपनीचा आर्थिक अहवाल समजून घेणं, नफ्यांच्या आणि कर्जाचा अभ्यास करणं, बाजारातील अफवावर नाही तर माहितीवर आधारित निर्णय घेणं. या मालिकेत आपण पुढे जाणून घेऊ मार्केटमधील भीती आणि लोभावर नियंत्रण, शेअरची खरी किंमत कशी तपासावी, सुरक्षिततेचा मार्जिन म्हणजे काय, पोर्टफोलिओ कसा तयार करावा, भारतीय कंपन्यांसाठी सर्वोत्तम टिप्स आणि अजूनही खूप काही. त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन ठेवा. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला गुंतवणुकीबद्दल अजून माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला मग पुढच्या भागात भेटू, जो तुमच्या गुंतवणुकीचा खेळ पूर्ण बदलून टाकेल. तोपर्यंत शहाणपणाने गुंतवा आणि समजून पैसे कमवा.